Tuljabhavani आई साहेबांचे आणि आपल्या Shankar महाराजांचे काय नाते होते?
उत्तम. महाराजांच्या बाबतीत जर विचाराल तर महाराजांचा जन्मही दुर्गाष्टमीलाच झाला. महाराजांनी देह ठेवला तोही दुर्गाष्टमीला. सद्गुरू शंकर बाबा महाराजांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर महाराज स्वतःच दुर्गा स्वरूप होते, महाराज स्वतःच भवानी होते. तर एक असा प्रसंग सांगितला जातो की महाराज Tuljapur ला जेव्हा गेले तेव्हा महाराजांनी देवीला काहीतरी शब्द वापरले आणि अपशब्द वापरले. या शब्दाने महाराजांनी एक शब्द वापरला जो आपण बोलणंही चुकीचं आहे, तो शब्द वापरला आणि त्या शब्दाच्या प्रित्यर्थ महाराजांची ओळख नव्हती. तेव्हा भोपे परिवार महाराजांना जाब विचारायला गेला की महाराज तुम्ही असा शब्द कसा वापरला, हे काय म्हणाले? तेव्हा महाराज म्हणाले तुम्हाला तो शब्द वापरला, पण शास्त्रानुसार असं सांगतात की तुमच्या सगळ्यांचं काय झालं की तुम्ही आईच्या पोटातनं जन्म घेतला तेव्हा तुमची नाळ छाटून टाकली म्हणले, तिच्याशी माझी नाळ आजही घट्ट आहे म्हणले, ती आणि मी काय वेगळा नाही, तेव्हा तिला ते लागलंच नाही म्हणाले. आणि महाराज स्वतः उभारले तेव्हा महाराजांच्या रूपात भवानी दिसायला लागली. हा एक महाराजच भवानी असल्याचा दाखला. दुसरं महाराजांच्या बाबतीत सांगायचं झालं, महाराज जिथं म्हणजे महाराजांचा जन्म अंतापुरात झाला, नंतर महाराजांनी जे भ्रमण केलं त्यामध्ये महाराज सगळ्यात जास्त काळ जर राहिले असतील तर नगरमध्ये आणि सोलापूरमध्ये. त्या सोलापूरमधल्या शुभराय मठात महाराज जवळपास 27 वर्ष राहिले. त्या शुभराय मठामध्ये म्हणजे शुभराय Swami महाराज जे होते, ज्यांच्या समाधीला नुकतेच 205 वर्षे पूर्ण झाले, तर त्या शुभराय महाराजांच्या मठामध्ये जनार्दन बुवा म्हणून होते. ते जनार्दन बुवा कीर्तन करीत होते आणि कीर्तन करत असताना त्याच वेळेला महाराज म्हणजे एक Shankar महाराजांच्या बावनीमध्ये उल्लेख येतो की शुभराय यांच्या मठातून कीर्तन करीती जनार्दन दत्तरूप त्या दाखवून प्रकट झाले जनातून, ते ते रंगता ते भजनी प्रत्येकास दिसे नयनी, जिकडे तिकडे भक्तगणी शंकर रूपे ये दिसुनी. महाराज सगळ्या भक्तांसमोर दत्तरूपात प्रकट झाले. तो मठ म्हणजे शुभराय मठ. त्या जनार्दन बुवांचे वडिलांचं नाव म्हणजे जयकृष्ण बुवा, जनार्दन बुवांच्या मुलग्याचं नाव म्हणजे जयकृष्ण. फक्त त्यांना मधुकाका म्हणायचे, म्हणजे जयकृष्ण जयकृष्ण म्हणून ते मधुकाका म्हणायचे. मधुकाकांच्या पाठीवर त्याच शुभराय मठामध्ये दुर्गाष्टमी दिवशी शंकर महाराजांनी भवानी नृत्य केलेलं आहे. भवानी सारख्या रूपामध्ये, दुर्गेच्या रूपामध्ये नऊवारी नथाकथिन साडी, नाकात नथ, अंगात भरजरी हिरे माणक्यांचे सगळे दागदागिने, याच्या सगळ्या एकंदर सगळ्या आभूषणांसहित सगळ्या सहित Shankar महाराजांनी त्यांच्या पाठीवर नृत्य केलं. 2.5 तास तब्बल हे नृत्य चाललं. नंतर उठ म्हणल्यासरशी त्यासरशी ते उठून बसले आणि तेव्हा महाराजांचं रूप जे होतं ते भवानी रूप होतं. दुर्गाष्टमी दिवशी भवानी रूपात महाराजांनी त्यांच्या पाठीवर नृत्य केलं. असे महाराज म्हणून जसं तुम्ही विचारलं की भवानी आणि महाराज काय वेगळे नाहीत, तर साक्षात भवानी रूप असलेले महाराज, ज्यांचा प्रगट दिनही दुर्गाष्टमीचा, ज्यांचं देहावसानी ज्यांनी देह ठेवला तोही दिवस दुर्गाष्टमीचा. महाराजांनी एकच अशा रूपात नव्हे, असंख्य भक्तांना अशा देवी रूपात, दत्त रूपात, वेगवेगळ्या देवतांच्या रूपामध्ये, गणपतीच्या रूपात, हनुमंताच्या रूपात, समाधी घेतल्यावर हनुमंताच्या रूपात महाराजांनी दर्शन दिलेलं आहे. असे Shankar maharaj तर साक्षात महाराज भगवती स्वरूपच आहेत.